चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जाता जाता काही उपदेश दिलेले असतात, ते उपदेश कधी आपण विसरायचे नसतात. काही थोर मंडळी उपदेश देतात आणि आपण विसरून जातो, तर असं न करता दिलेले उपदेश हे खूप मोलाचे असतात, त्यामुळे ते कधी विसरून जायचे नसतात. आणि मनुष्य पहा, बऱ्याच अंशी आपल्याला दिसतं काही माणसं उतावीळ होतात आणि बऱ्याच गोष्टी विसरून जातात. पहा, इथं माझ्या वाचनात आलेली एक छोटीशी सुंदरशी कथा म्हणावी लागेल, कथाच आहे की एका गावामध्ये एक मनुष्य आपल्या पत्नीसोबत राहत होता. त्याची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची अशी होती. आता काय करायचं हा त्याला प्रश्न पडतो. आपलं जीवन जगणं आता मुश्किल झालं आहे, हाताला काम देखील मिळत नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्याला गाव सोडणं, आपलं घर सोडणं भाग पडतं. आणि मग तो निर्णय घेतो की आपणाला आता हे गाव सोडायचं आहे आणि दूर कुठेतरी जाऊन आपणाला काम करावं लागेल. आणि झालं, मग हा निर्णय घेतो आणि पत्नीला सांगतो, मला आता बाहेरगावी जावं लागेल काम करण्यासाठी, त्यामुळे तुला आता इथे एकटीलाच राहावं लागणार आहे आणि मी हे आता गाव सोडून चाललेलो आहोत आहे, आता कधी येईल हे मला सांगता येत नाही. आणि तेव्हा तो पत्नीला सांगतो, आजपर्यंत मी तुझ्याशी एकनिष्ठ राहिलो, अगदी तसंच तू सुद्धा माझ्याशी एकनिष्ठ राहा, माझ्यावर विश्वास ठेव. आणि असा सांगून तो निरोप घेऊन त्या स्त्रीचा नवरा बाहेर पडतो. बाहेर पडतो, बाहेर जातो, चालतो चालतो चालत पुढे पुढे जातो आणि एका गावामध्ये जाऊन पोहोचतो. आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर त्याला कळतं एका व्यापाऱ्याला एका नोकराची गरज आहे. साहजिकच तो त्या व्यक्तीचा पत्ता शोधत त्या व्यापाऱ्यापर्यंत जातो, व्यापाऱ्याच्या घरी जातो आणि व्यापाऱ्याला सांगतो की मला कामाची खूप गरज आहे. आणि व्यापारी पण म्हणतो मलासुद्धा नोकराची खूप गरज आहे. आणि अशा पद्धतीनं दोघांनाही गरज असते. आणि साहजिकच मग तो व्यापाऱ्याच्या घरी राहतो आणि मग दुकानात जे पडेल ते तो काम करतो. कारण तो जे गाव सोडून गेलेला असतो आणि ज्या गावाला गेलेला असतो ते प्रचंड लांब गाव असतं आणि त्याला परत माघारी जाणं शक्य नसतं. त्यामुळे जवळजवळ तो वीस वर्ष त्या व्यापाऱ्याच्या दुकानात राहतो आणि काम करतो.
आता वीस वर्ष झाली. साहजिकच त्याला वाटतं आपण आपल्या आता गावी जायला पाहिजेल आहे. पत्नी आपली वाट पाहत असेल, ना पत्र आहे ना काय आहे, काहीच आपण तिला धाडलेलं नाही आहे, काहीच आपल्याला खुशाली कळत नाही आहे. आणि साहजिकच तो व्यापारी असतो ना, त्याला सांगतो, मालक मला आता गावी जावं लागेल, वीस वर्ष उलटून गेली इथं येऊन. आणि मग अशा पद्धतीनं म्हणतो आता मला गेलं पाहिजेल आहे. पण व्यापाऱ्यानं पहा एक अट घातली होती त्याला कामावर ठेवताना, कोणती? तुला जो पगार मिळेल ना तो पगार मी तुला आत्ता देणार नाही, प्रत्येक महिन्याला देणार नाही. ज्या वेळेस तू गावाला जाशील ना त्याच वेळेस मी तुला पगार देईन. आणि झालं ठरल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित ठरतं, हा काम करतो. आता वीस वर्षाचा पगार हा त्या व्यापाऱ्याकडे त्याचा असतो. आणि साहजिकच मग जाताना त्या व्यापाऱ्याकडे, त्या मालकाकडे हा मनुष्य आपला पगार मागतो. तेव्हा तो व्यापारी असतो ना मालक, एक अट ठेवतो, तुला दोन्हीपैकी एक काय तर करावं लागेल. एक तर तुला तो सगळा पगार मी एक रकमी देईन, किंवा दुसरं तुला जर पगार नको असेल तर माझे तीन उपदेश तुला ऐकावे लागतील, दोन्हीपैकी काहीही एक तू निवड. व्यापारी बर म्हणतो आणि तो दिवस जाण्याचं टाळतो आणि रात्रभर त्या गोष्टीवर तो विचार करतो, रक्कम घ्यावी का तो मालकाचा उपदेश ऐकावा, काय करावं, कशाला जास्त महत्त्व द्यावं. आणि शेवटी तो निर्णय घेतो की काय उपदेश आहे हे आपण आता ऐकूया. झालं ठरल्याप्रमाणे दिवस उजाडतो, व्यापाऱ्याकडे जातो, व्यापाऱ्याला म्हणतो की मला रक्कम नको आहे, मला उपदेश ऐकायचे आहेत. आणि मग ते तीन उपदेश व्यापारी <coughs> त्या नोकराला सांगतो. तर ते तीन उपदेश कोणते? पहिला उपदेश सांगतो, कोणताही शॉर्टकट तू कधी निवडू नकोस, कारण लांबचा रस्ता असतो तो दूरवर घेऊन जात असतो, शॉर्टकट कधी निवडायचा नाही. दुसरा उपदेश सांगतो, घाईघाईत कोणताही निर्णय कधीच घ्यायचा नसतो, तोही तो उपदेश ऐकतो. तिसरा उपदेश परत सांगतो, एखाद्या व्यक्तीबद्दल त्याचं मत ऐकण्यापूर्वी, म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी त्याच्या पाठीमागचं सत्य काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. झाले तिन्ही उपदेश ऐकले, त्याला ते उपदेश पटतात आणि आता हा व्यापारी रिकाम्या हातानेच जायला निघतो. तेव्हा व्यापारी नव्हे नोकर रिकाम्या हाताने हाताने जायला निघतो. तेव्हा काय होतं, हा व्यापारी त्याला त्याच्यासोबत तीन पोळ्या बांधून देतो.
दोन पोळ्या छोट्या असतात आणि एक पोळी मोठी असते. म्हणजे तो दोन गाठोडे देतो, एक दोन पोळ्यांचं आणि एक एक पोळ्यांचं. आणि तो काय सांगतो, तू प्रवासात जाताना हे दोन पोळ्यांचं गाठोड आहे ना, या दोन पोळ्या तू प्रवासात खा, आणि तिसरी पोळी जी आहे मोठी आहे, याचं गाठोड मोठं आहे, हे तू घरी पोहोचल्यानंतर तुझ्या पत्नीसोबत खा. बरं म्हणतो तो, तशा पद्धतीनं जायला निघतो. चालत राहतो, चालत राहतो, दमतो, थकतो आणि मग त्या दोन पोळींचं गाठोडं सोडतो आणि त्या दोन पोळ्या तो खातो. पुढे चालत राहतो आणि चालत असताना एक मनुष्य त्याला भेटतो आणि एक मनुष्य काय सांगतो, तुम्ही ज्या गावाला चाललेला आहात ना, तर हा रस्ता अतिशय शॉर्टकट आहे, या रस्त्याने तुम्ही जा, लगेच पोचाल. बरं म्हणतो आणि त्या रस्त्याकडे रस्त्याने चालणार एवढ्यात त्याला पटकन त्या मालकाचा उपदेश आठवतो की कोणताही शॉर्टकट निवडू नकोस, तर लांबचा रस्ता असतो ना तो दूरवर घेऊन जात असतो. आणि तात्काळ ते मालकाचे बोल आठवल्यावर तो तो शॉर्टकटचा रस्ता न निवडता लांबच्या रस्त्याने जातो आणि मग साहजिकच अंधार होतो तिथं. आता अंधार पडल्यानंतर एक रस्त्यामध्ये घर दिसतं आणि त्या घरात तो काय करतो मग विश्रांती घेतो. ती रात्र सगळी त्या घरामध्येच काढतो. आता घरात रात्र काढतो तो, रात्री झोपलेला असतो आणि काय होतं माहिती आहे का, झोपल्यानंतर एक प्रचंड असा आवाज येतो. आवाज येतो म्हणून तो घाईघाईत उठतो. कसला आवाज आलेला आहे पाहण्यासाठी दरवाजा उघडणार, एवढ्यात त्याला मालकाचे बोल आठवतात, घाईघाईत कोणताही निर्णय घ्यायचा नाही. आणि त्यामुळे साहजिकच तो दाराजवळ गेलेला असतो, दरवाजा न उघडता परत तो माघारी येतो. आणि हो, त्या रात्री त्यानं जर दार उघडलं असतं तर त्याचा जीव गेला असता, कारण बाहेर वाघाची डरकाळी होती ना, तो वाघाचा प्रचंड आवाज येत होता. घाईघाईत निर्णय घेणं चुकीचं असतं. आणि दुसरं म्हणजे त्यानं जो शॉर्टकट निवडलेला होता ना, तो शॉर्टकट त्यानं जे निवडलेला होता, म्हणजे सांगितलं होता ज्याला त्याला कोणी, तर ते शॉर्टकट रस्त्यालासुद्धा हिंस्त्र श्वापद असतात, त्यामुळे त्याच्यापासून त्याचाही बचाव झालेला असतो. उठतो, त्या रात्र त्यानं काढलेली असते, परत तो चालायला लागतो, चालायला लागतो आणि आपल्या गावी जाऊन पोहोचतो. गावी जाऊन पोहोचतो आणि पोहोचल्यानंतर काय होतं, दरवाजा बंद असतो म्हणून तो खिडकीतून आत डोकावतो. आत डोकावल्यानंतर त्याला दृश्य काय दिसतं, त्याला दृश्य असं दिसतं की त्याची पत्नी एका पुरुषासोबत आहे आणि ती त्याचं चुंबन घेत आहे. हे दृश्य त्याला दिसतं. त्याला प्रचंड राग येतो, संताप येतो.
आणि एवढ्यात काय होतं, त्याला त्याच्या मालकाचे बोल आठवतात. एखाद्या व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी ते सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. आणि तात्काळ तो थांबतो आणि मग थोड्या वेळाने दरवाज्यावर तो टकटक करतो. पत्नी अगदी धावत येते, पळत येते आणि दरवाजा उघडते आणि ती नवऱ्याला मिठी मारायला जाते. तेवढ्यात तो म्हणतो, थांब. ती म्हणते, काय झालं? तो शांतपणे विचारतो, मी तुला बजावलं होतं, मी तुझ्याशी एकनिष्ठ आहे, मग मी गेल्यानंतर तू कोणत्या पुरुषासोबत होतीस? तेव्हा ती म्हणते, थांबा, शांत व्हा, तुम्हाला मी सगळं सांगते. आधी प्रथम आत तर या घरामध्ये. नाही म्हणे, मला आत्ताच सांग. नाही म्हणे, तुम्ही आतमध्ये घरात या, मी तुम्हाला सगळं सांगते. आणि तो आत घरात जातो आणि तेव्हा सांगते, तुम्ही जेव्हा मला सोडून कामासाठी बाहेर गेलात ना, तेव्हा मला दिवस गेले होते. आता या घटनेला वीस वर्ष झाली आणि आपला तो वीस वर्षाचा मुलगा आहे आणि तो कामावर चालला होता, म्हणून मी त्याला प्रेमाने कुरवाळत होते. त्याला पश्चाताप होतो, त्याला आपलाच राग येतो आणि त्याला प्रचंड आनंद होतो की आपला मुलगा वीस वर्षाचा झालेला आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, याच्यातून सोपा मार्ग कधीच निवडायचा नसतो आणि घाईत कोणतेही निर्णय घ्यायचे नसतात आणि प्रत्येक गोष्ट जशी दिसते ना तशी कधीच ती नसते, ती तपासून पाहायची असते. कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत धन्यवाद.